नमस्कार, मी Pradip Keluskar. Pradeep Keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे सता. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर आता ऐकूया माझी कथा सता. मी मुंबईत असते, म्हणजे लग्न करून मुंबईत आले. माझे लहानपण कोकणात गेले. आई वडिलांची लाडकी लेक वृंदा. बाबांची लष्करात नोकरी, त्यामुळे वर्षातील बरेच महिने ते बाहेर असत. कधी काश्मीर बॉर्डर, कधी बांगलादेश बॉर्डर, कधी वाघा बॉर्डर. त्यांची येणारी पत्रे आम्हाला धीर देत. बाबांनी आपल्या देशासाठी दोन युद्धे लढली. त्या काळात आम्ही दोघी कमालीच्या तणावाखाली असू. माझे आजोळ तसं त्याच गावात, त्यामुळे मामा मामी सकाळ संध्याकाळी येत, धीर देत. रेडिओच्या बातम्यांनी युद्धाची स्थिती कळे. मग बाबा बरे झाले, युद्ध संपले, बाबांना सुट्टी मिळाली. पुन्हा आम्हा तिघांचे घर झाले. बाबांनी बुलेट मोटरबाईक घेतली होती. सुट्टीत ते मला रोज शाळेत सोडायचे. संध्याकाळी शाळेच्या बाहेर बुलेट घेऊन उभे असायचे. बाबांचा सुट्टीचा काळ मला खूपच आनंदाचा असायचा. त्या एका महिन्याच्या काळात प्रत्येक वेळी बाबा किमान दहा माड, वीस पोपळी आणि दहा आंबा कलमे लावायचे. ते बॉर्डरवर गेले की आई डोळ्यात तेल घालून त्या झाडांची देखभाल करायची. आई मला म्हणायची, वृंदे, बाबा देशांचे रक्षण करतात, आपण त्यांनी लावलेली झाडे वाढवायची. बाबा दुसऱ्या सुट्टीत आले की आम्हा दोघींना भेटायचे आणि त्यांनी लावलेल्या झाडांकडे धाव घ्यायचे. बाबा आणि आई यांचे एकमेकावर विलक्षण प्रेम होते, हे मला पदोपदी जाणवायचे. नाहीतर आजूबाजूला अनेक संसार लोकलज्जेकरता मोडायचे नाहीत, पण कुडत कुडत एकमेकांना शिव्या देत सुरू असायचे. बाबा लष्करातून निवृत्त झाले आणि बागायतीत रमले. खरे तर त्यांना नोकरीच्या संधी आल्या होत्या, पण सरकारकडून मिळणाऱ्या पेन्शनवर ते खुश होते. शिवाय छोटे कुटुंब. मग त्यांनी आणि आईने मिळून झाडे खूप लावली. शंभरच्या वर माड लावले, पोपळी लावल्या, पाचशे कलमांची बाग तयार केली. बाबांच्या बरोबरीने आई धडपडत होती. मी शाळेत गेले की आई डबा घेऊन बागेत जायची आणि मी यायच्या वेळी घरी पोचायची. मी मात्र दोघांची लाडकी होते, बाबांची जास्त. आई शिस्तीसाठी ओरडायची, अभ्यासात कमी पडले की मार पण द्यायची. बाबा मला जवळ घ्यायचे, माझा गृहपाठ पुरा करून द्यायचे. बागेत काम नसेल तेव्हा शाळेत सोडायचे, आणायचे. बारावी पास करून मी कॉलेजात जायला लागले. मी दिसायला सुंदर. कॉलेजात काही मावाली लोक मला सतावू लागले. बाबांना मी सांगितले फक्त. बाबा बुलेट घेऊन आले आणि त्या मावाली पोरांना मोडून ठेवले. मग सर्वांना कळले, वृंदा निवृत्त मिलिटरी माणसांची कन्या आहे, हिला त्रास दिला तर आपली हाडे जाग्यावर राहायची नाही. मी ग्रॅज्युएट झाले, बँकांच्या परीक्षा देऊ लागले आणि मला एका राष्ट्रीय बँकेत नोकरी लागली.
आई बाबा खुश. माझ्या लग्नाच्या गोष्टी सुरू झाल्या. मामा स्थळे आणत होते, पण मला आई बाबांना सोडून जायचे नव्हते. पण माझ्या आतेनेच तिच्या मुलासाठी समीरसाठी मला मागणी घातली. समीर बाबांचा भाचा आणि खूप लाडका, शिवाय उच्च शिक्षित, एकुलता एक, मुंबईत मोठे घर. मी पण त्याला लहानपणापासून पाहिलेला, नाही म्हणायला जागा नव्हती. शिवाय माझा विचार असा, शेवटी आई बाबांना माझ्याचकडे यावं लागणार, कारण मी एकुलती एक. त्यावेळी माझ्या सासरच्या मंडळींचा विरोध असताना समीरला आपल्या मामा मामींची काहीच अडचण होणार नव्हती. माझे आणि समीरचं लग्न झालं. मला मुंबईत बदली मिळाली. मी मुंबईत गेले आणि आई बाबा एकटे झाले. तसे मामा यायचे एक दिवस आड, शिवाय गावात सगळीच ओळखीचे मंडळी, त्यामुळे त्यांचा वेळ जायचा. बागायती होती, त्या दोघे पण काम करायचे. नारळ काढून घेणे, विकायला पाठवणे, आंबा कलमाची मशागत, फवारणी, आंबे काढून पार्सले भरणे. रोज रात्री मला फोन असायचा. यशचा जन्म झाला आणि आई बाबा सुखावले. त्याच्या बारशाला चार दिवस येऊन राहिले. जोडीने आले आणि जोडीने गावी गेले. मी आईला म्हटले, अगं राहा महिनाभर, बाळाला आंघोळ घालशील, मला पण मदत होईल ना. नाही गो, तुझ्या बाबांची आबाळ होईल. तारुण्य लष्करात गेलं त्यांचं. अहो काय मिळेल ते खाऊन राहिले इतके दिवस. आता म्हातारपणी तरी घरची दोन घास खाऊन दे. शे माडांना पाणी लावायचं असतं, मिरी काढून घ्यायची, सुकवायची, किती कामे आहेत वृंदे. यश मोठा होत गेला. त्याला बघायला बाबा यायचे. येताना त्याला आणि समीरसाठी आंबे, काजू काहीतरी घेऊन यायचे. एखादा दिवस राहायचे आणि जायची तयारी करायचे. मी त्यांना म्हणायचे, बाबा अहो तुम्ही आलात की यश खुश असतो, आजोबांना गावी पाठवू नको म्हणतो, राहा ना थोडे दिवस, नाहीतरी दोघंही या, राहा माझ्या घरी. पण बाबा राहायचे नाही. त्यांना आईची आणि बागायतीची काळजी असायची. झाडे त्यांच्या स्वप्नात यायची म्हणे. त्यांना मुंबईत करमायचे नाही. मी आणि समीर यशला घेऊन गणपतीला जायचो. आठ दिवस राहायचो, भजने करायचो, आरत्या करायचो. मी पुन्हा रजा घेऊन मे महिन्यात दहा दिवसासाठी जायचे. यश सोबत असायचा. बाबा त्याला आंब्याची पेटी कशी भरायची ते दाखवायची आणि हळूहळू तो व्यवस्थित भरायचा. पण यश बागेत जायचा. गडी माणसे उंच झाडावर चढून आंबे उतरवत असत, ते पाहायचे. बाबा त्याला नदीवर पोहायला न्यायचे. आई देवळात नेऊन कीर्तन दाखवायची. कधी मधी दशावतार नाटक असेल तर दाखवायची. माझी रजा संपत आली की मला आणि यशला मुंबईत येणे जीवावर यायचे. आई डोळे पुसत राहायची आणि बाबा गप्प व्हायचे. यश मोठा होत गेला. त्याचवेळी आई बाबा म्हातारे होत गेले. बाबा जसे मिलिटरी मॅन, त्यामुळे त्यांची तब्येत तशी व्यवस्थित, पण आई थकत चालली. त्यात तिच्या माहेरकडून तिला मिळालेल्या डायबिटीसची तिची पाठ सोडत नव्हता. Sawantwadi Kudal भागातील मोठ्या डॉक्टरांची ट्रीटमेंट सुरू होती.
मी एकदा मुंबईत नेऊन मोठ्या डॉक्टरांना पण दाखवलं हॉस्पिटलमध्ये. त्यांची पण औषधं सुरू होती. आई आजारी झाली तरी झोपून राहायची नाही, जमेल तेवढं करत राहायचे. बाबा तिला घरकामात मदत करायचे. हळूहळू सर्व बाबाच करायला लागले. मी पंधरा दिवसांनी गावी जायचे, बाबांना मदत करायचे, आईला डॉक्टरकडे नेऊन आणायचे. मी किती वेळा त्यांना सांगितलं, आता चला मुंबईत, पण ती दोघं घर सोडायचं नाव घेत नव्हती. माझी धावपळ होत होती. नोकरी, संसार, शुक्रवारी रात्रीची ट्रेन, परत रविवारी रात्री परत मुंबई, त्यात यशची बारावी. नवरा माझा शांत म्हणून मी धावपळ करू शकत होते. यशचं कॉलेज सुरू झाले आणि हळूहळू आई थकत चालली. तिला चालायला झेपेना. माझी मामी सतत तिच्याबरोबर राहू लागली. मामा येऊन जाऊन असत. मी तिला ॲम्ब्युलन्स करून मुंबईला न्यायची तयारी करू लागले. तिच्या नेहमीच्या फिजिशियनना भेटायला गेले. डॉक्टर, माझी आई अगदीच थकली हो, जेवण पण जात नाही तिला, दोन पावलं चालू शकत नाही. मी तिला मुंबईला नेते. डॉक्टर म्हणाले, मॅडम, काही उपयोग व्हायचा नाही. मी गेली पंचवीस वर्षे त्यांच्यावर उपचार करतोय. त्यांचे एक एक अवयव बाद होत चालले. डायबिटीसचा जास्त परिणाम किडनीवर होतो, माहिती आहे ना? त्यांची किडनी बाद झाली आहे, त्यामुळे इतर अवयव बाद होत चाललेत. आता कसलाच उपचार त्या सहन करू शकणार नाही. माझं ऐका, त्यांना कुठेही नेऊ नका. त्यांचे थोडे दिवस राहिलेत, त्या घरातच त्यांचा शेवट होऊन दे. बरं डॉक्टर, ठीक आहे, मी नाही नेत तिला. ती पण मनापासून येणार नाहीच म्हणा. तिचं याच गावावर आणि याच घरावर प्रेम आहे. मी माझ्या मनाची तयारी केली आहे डॉक्टर, का व्हायचं ते घरातच होऊन दे. मी एक महिना रजा घेऊन गावी आले. लक्षात आले आईचे थोडे दिवस राहिलेत, आता बाबांना सांभाळायला हवे. त्यांचा जीव यशवर. कॉलेज सुरू व्हायला आधी यश दोन दिवस राहून गेला. आईला बरे वाटले. ती एकसारखी त्याच्या केसावरून हात फिरवीत राही. बाबांना बरे वाटले. त्यांनी समुद्रावर जाऊन त्याच्या आवडीचे मासे शोधून आणले. बाबा यशला बाजूला घेऊन बसत. मग यश मुंबईत गेला. पुन्हा आम्ही तिघे राहिलो. मामी सकाळी येत होती, रात्री घरी जात होती. गावातील शेजारी चौकशी करून जात होते. आईला घरघर लागली. सर्वांच्या लक्षात आले शेवट जवळ आलाय. बाबा स्तब्ध झाले. आईच्या शेजारच्या खुर्चीवर बसून राहत, तिचे तोंड पुसत, चमच्याने कणेरी तोंडात घालायचा प्रयत्न करीत. आईची शुद्ध गेली. रात्री मी शेजारी बसले होते. बाबांना किती सांगितलं, थोडं तरी झोपा. ते न ऐकताच बाजूला बसून होते. रात्रीचे बारा वाजले. बाबा माझ्याशी बोलू लागले. वृंदे, तू सतबद्दल ऐकलं आहेस काय? सत? नाही हो बाबा, काय असतं सत? वृंदे, मी राजस्थान बॉर्डरला होतो ना, तेव्हा तिथल्या लोकांकडून सतबद्दल ऐकलं होतं. अगं पूर्वी पुरुष मरण पावला ना की स्त्री सती जायची, म्हणजे त्याची पत्नी. तसेच पत्नी मरण पावली की नवरा तिच्याबरोबर सरणावर जायचा.
त्याला सत म्हणत, सत. पण तुम्हालाही आताच का आठवते बाबा? वृंदे, तुझी आई गेली तर मी मागे राहून काय करू ग? हा, काय करू मागे राहून? मी पण तिच्यासोबत. बाबा बाबा बाबा, काय बोलताय तुम्ही? हा, काय बोलताय तुम्ही? तुम्ही आम्हाला हवे आहेत बाबा, तुम्ही आम्हाला हवे आहेत बाबा. मला तिच्या मागे नाही जगायचंय वृंदा. बाबा गप्प राहता का? तुम्हाला गप्प राहा, तुम्हाला यशची शपथ. यशची शपथ म्हणता क्षणी बाबा गप्प झाले. त्यांचे यशवर प्रेम होतेच तसे. बाबा परत गप्प खुर्चीत बसून राहिले. मी मात्र रडत रडत होते. पहाटे आई गेली. बाबा स्तब्ध बसून होते. मामा मामी, मामांची मुले, शेजारी पाजारी, गावातील माणसे जमा झाली. सकाळी दहा वाजता आम्ही आईच्या देहाला अग्नी दिला. मग परत माणसे, नातेवाईक, ओळखीचे भेटायला येतच होते. माझे सांत्वन करून ते बाबांना भेटायला जात असत. बाबा अनोळखी नजरेने त्यांच्याकडे पाहत होते. कुणाला ओळखतच नव्हते. रात्रीपर्यंत समीर आणि यश आले. बाबांना भेटायला गेले. यशला पाहताच त्यांनी यशला जवळ घेतले आणि जोरात ओरडले, तुझी आजी गेली रे यश, तुझी आजी गेली. यश आजोबांना बिलगून त्याचे अश्रू पुसत होता. मी आणि समीरने ठरवले, आईचे दिवस झाले की बाबांना मुंबईला घेऊन जायचे. मी मामा मामींना तसे सांगितले. रात्री यशने आजोबांना जबरदस्तीने पेज घ्यायला लावली. मी बाबांना कॉटवर झोपवले आणि खाली चटई टाकून पडले. यश, समीर, मामा दुसऱ्या खोलीत झोपले. माझे बाबांकडे लक्ष होते. सुरुवातीला ते हुंदके देत देत होते, पण मग बहुतेक बहुतेक झोपले. दिवसभरच्या दगदगीने मला उशिरा थोडी झोप आली. सकाळी उठून सर्वांना मी चहा केला आणि बाबांच्या खोलीत चहा घेऊन आले. हाका मारल्या, बाबा बाबा. दोन वेळा हाक मारून उत्तर नाही म्हणून कुशीवरून वळवले. सताट डोळ्यांनी बाबा माझ्याकडे पाहत होते. हातातला चहा कप खाली पडला आणि मी ओरडले, बाबा बाबा बाबा. बाजूच्या खोलीतून मामा, समीर, यश धावत आले, धावत आले. रात्री केव्हा तरीच बाबा आईला भेटायला गेले होते. मी सुन्न झाले. आई पाठोपाठ बाबा गेले आणि माझ्या लक्षात आले, माझे माहेर संपले. पुन्हा माणसे जमली. नातेवाईक, शेजारी पाजारी, गाववाले सांत्वन करत होते. या पती पत्नीच्या एकमेकावरील प्रेमाने सारेच चकित झाले होते. काल नंतर पुन्हा आज स्मशान. छोट्या गावात स्मशान म्हणजे एका झाडाखाली सरण तयार करायचे. आज पुन्हा त्याच झाडाखाली, कालच्या अर्धवट जळलेल्या सरणावर हे दुसरे सरण. मी बाबांना अग्नी दिला. घरी येताना माझ्या लक्षात आले, बाबांनी आपला शब्द खरा केला. राजस्थानमध्ये पत्नीबरोबर पुरुष सत जायचा म्हणे, सत. बाबा माझ्या आईबरोबर सत गेले. हो हो, बाबा माझ्या आईबरोबर सत गेले. एका विलक्षण प्रेमाची मी साक्षी झाले. विलक्षण प्रेम.
तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.